श्री गणेश व महर्षी श्री मार्कंडेय यांना सोलापूरला गत वैभव निर्माण करण्यासाठी घातले साकडे. आज श्री गणेश जयंती व श्री महर्षी मार्कंडेय जयंती निमित्त मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी दोन्ही देवतांना वंदन करून सोलापूरला गत वैभव निर्माण करण्याचे साकडे घातले. आज श्री बुद्धिदेवता विघ्नहर्ता श्री गणेश जयंती व पद्मशाली समाजाचे कुलदैवत आणि ग्रंथनिर्माते महर्षी मार्कंडेय जयंती निमित्त सोलापुरातील श्री पद्मशाली शिक्षण संस्थेच्या कुचन कुचन प्रशाला इथं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरास भेट दिली. त्यानंतर पूर्व विभागातील दत्तनगर दाजीपेठ श्री दाजी गणपतीचं दर्शन घेऊन व पद्मशाली ज्ञाती संस्था इथं महर्षी मार्कंडेय मंदिर इथं दर्शन घेऊन श्री गणेश व श्री महर्षी मार्कंडेय यांना सोलापूरला गतवैभव निर्माण करण्यासाठी साकडे घातले. त्याचबरोबर सोलापूरचे तमाम नागरिकांना व बंधू भगिनींना श्री गणेश व श्री महर्षी मार्कंडेय जयंती निमित्त शुभेच्छा दिल्या. सदर सर्व कार्यक्रमास विठ्ठल कुराडकर, लक्ष्मी अडकी, श्रीनिवास बोगा, प्रशांत जक्का, पप्पू शेख, गुरुनाथ कोळी आदी उपस्थित होते.
श्री गजानन महाराज की जय. श्री गणेशाय नमः. आज प्रथमतः मी गणेशाला वंदन करतो आणि त्याचबरोबर पद्मशाली समाजाचे कुलदैवत आणि महालेखक असे पद्मवंश श्री मार्कंडे महाराजांना सुद्धा आज जन्मदिवस आहे. अशा या दोन्ही संयुक्त आलेल्या जन्मदिनाला गणेशाला सर्वांना या दोन्ही जयंतीनिमित्त सर्व सोलापूरकर नागरिक बंधू भगिनींना सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या सोलापूरचं गतवैभव निर्माण व्हावं आणि सोलापूरला सुजलाम सुफलाम करावं आणि सोलापूर हे सक्षम व्हावं आणि सोलापूर एकेकाळी सोन्याचा धूर निघत होता, परत एकदा अशा प्रकारे सोन्याचा धूर निघण्याचा वक्त म्हणजे त्या निघावं अशी प्रार्थना श्री गणेशाला आणि श्री मार्कंडेयाला करतो. श्री गणेशाय नमः. गम गणेशाय नमः. श्री मार्कंडेय महाराज की जय.